नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचे अजून एक नवीन खरेदी झालेली आहे. तर तुम्ही हा बॅनर बघू शकताय. जय खंडोबा प्रसन्न अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल नाना बुधकर, रोहित बुधोले, मोन्याभाई यांनी ही खरेदी केलेली आहे. तर ह्या खोंडाच नाव आहे दोन्ही खांदी पब्लिकचा भिताड शंभू. दोन्ही खांदी पब्लिकचा भिताड हा शंभू. मित्रांनो, शंभू नावाच्या नंदीची कालच खरेदी केलेली आहे. तर भावांनो, विठ्ठल नानांनी आता खरेदींचा सपाटाच लावलेला आहे. तर आत्ताच या पंधरा दिवसात तीन खरेदी, ही चौथी खरेदी. पहिली खरेदी कोणती होती? आदत भुंगाची. नंतर खरेदी झाली चितरची, नंतर खरेदी झाली चिक्याची, आता खरेदी झाली दोन्ही खांदी पब्लिकच भिताड शंभूची. तर भावांनो, अशा विठ्ठल नानाने लगातार चार खरेदी केलेले आहेत. तर हा बॅनर बघू शकता तुम्ही. हा शंभू कसा दिसतोय येणाऱ्या आपल्याला मैदानात नक्कीच दिसणार आहे. या दोन दिवसात मैदानात शंभू पडेल तेव्हा नक्कीच पळ समजेल. तर भावांनो, विठ्ठल नानांच्या दावणीला आता बरेच नंदी आलेले आहेत. सर्वांना शुभेच्छा. तर कशी वाटली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.